नमस्कार. शहादा खेतिया रस्त्यावर एका दुकानाला भीषण आग, आगीत दुकान भस्मसात. दिनांक तीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान शहादा खेतिया रस्त्यावरील धनश्री फोटो स्टुडिओ ते अनिल किराणा यांच्या दरम्यान असलेल्या एका दुकानाला भीषण आग लागली. आगीची बातमी कळताच त्या ठिकाणी बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. नगरपालिकेचे अग्निशमन दल घटनास्थळी तात्काळ पोचल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. या ठिकाणी दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अद्याप या नुकसानीबाबत पोलीस प्रशासनात तक्रार दाखल नाही. रात्री अचानकपणे आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात भयावह स्थिती निर्माण झाली होती. परंतु या दुकानाला आग कशामुळे लागली याच्या कारणाचा तपास अद्याप लागलेला नाही. सदर घटनेचा कुठलाही तपशील पोलीस प्रशासनात नमूद नाही. K ten news network, Shahada.